सातारा जिल्ह्यात 4 मंत्री असून देखील महायुतीमध्ये सगळं काही अलबेल नाही असं चित्र आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता प्रत्येकच नेत्यानं चाचणी सुरू केली असून हळूवार का होईना काही नेत्यांवर टीका टिप्पणी सुरू झाली आहे. नुकतेच मंत्री जयकुमार गोरे यांनी मकरंद पाटील यांच्या मतदारसंघात झालेल्या कार्यक्रमात मंत्री मकरंद पाटील यांना कोपरखळ्या मारल्या होत्या. मी माझा पक्ष वाढतोय, बावधन गावची ताकद राजकारण बदलवण्याची आहे आणि आजची सभा परिवर्तनाची आहे असं म्हटलं होतं. त्यावर पत्रकारांनी विचारले असता मकरंद पाटील यांनी देखील खुमासदार शैलीत जयकुमार गोरे यांच्यावर निशाणा साधला असून मी 2-2, 3-3 हजारांना निवडून आलो नाही, वाईच्या जनतेनं मला नेहमीच भरघोस आशीर्वाद दिलाय असा पलटवार केलाय. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
पूर्वाश्रमीचे हा माझं वाक्य आहे.
आबा, उद्याचा जो अनिल देसाईंचा प्रवेशाचा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये सुद्धा असं बोललं जातंय की वाईमध्ये जयकुमार गोरेंनी कार्यक्रम घेतल्यानंतर आबांनी आता माणमध्ये लक्ष घालायला सुरुवात केली असं.
मुळामध्ये प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. ते त्यांचा पक्ष वाढवतात, मी माझा पक्ष वाढवतो.
पण त्यांनी परवा वाईमध्ये म्हटलं ना, जर चांगलं नेतृत्व असतं तर वाईचा अजून विकास झाला असता.
वाईचे मतदार मला प्रत्येक वेळेला वाढीव मताधिक्याने विजयी करतात.
कदाचित त्यांना माहित नसेल.
हा, मी 2-3 हजारांनाही कधी निवडून आलो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.